नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube चॅनलमध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक दिलासादायक आणि आनंदाच्या ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, आपला जास्त वेळ न घेता मी आपल्या मुख्य बातमीचे स्पष्टीकरण करतो आहे. तर मित्रांनो, बातमी आहे 28 ऑगस्ट ची खुशखबर, सरकारी सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना मोठा आर्थिक व इतर लाभ. या संदर्भामध्ये स्पष्टीकरण पाहूया. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज. ब्रेकिंग न्यूज आहे सेवानिवृत्त सरकारी पेन्शन धारकांसाठी मोठी बातमी. आता सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना हा मोठा लाभ आणि इतर अनेक लाभ मिळणार आहे. सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना कोणता लाभ मिळणार आहे या संदर्भात चला तर सविस्तर माहिती पाहूया या व्हिडिओच्या माध्यमातून सुरुवातीपासून शेवटपर्यंत. चला तर करूया मुख्य ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण, अगदी सोप्या भाषेत स्पष्टीकरण. Active Education YouTube चॅनलमध्ये आपण जर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. ही बातमी अत्यंत महत्त्वाची, कामाची आणि दिलासादायक असल्यामुळे आपल्या सर्व मित्रांना शेअर करायला विसरू नका. त्याचबरोबर लाईक करायलाही सुद्धा विसरू नका. तर चला करूया ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना चांगली आर्थिक सुरक्षा मिळावी यासाठी सरकार वेळोवेळी पेन्शनधारकांसाठी नवनवीन अपडेट आणि बदल करत असते. 1986, 1996, 2006 आणि 2016 पूर्वी आणि नंतर निवृत्त झालेल्या सरकारी कर्मचारी आणि इतर पेन्शनधारकांसाठी अलीकडे काही महत्त्वाच्या सुधारणा करण्यात आल्या आहेत. यामध्ये पेन्शन गणना, वाढ आणि इतर फायदे लक्षात घेऊन हे बदल करण्यात आले आहेत. पेन्शनची गणना करण्याची पद्धत. आता पेन्शन नवीन सूत्रानुसार पुनर्मूल्यांकन केले जाईल. महागाई भत्त्यात वाढ म्हणजे वार्षिक आधारावर सुधारणा करण्यात आली आहे. सुधारित वेतन श्रेणीचा लाभ 1986, 1996, 2006 आणि 2016 नंतर सेवानिवृत्त झालेल्या कर्मचाऱ्यांसाठी नवीन वेतन श्रेणी लागू करण्यात आली आहे आणि त्या संदर्भानेच आपण माहिती पाहूया. कौटुंबिक निवृत्ती वेतनात कुटुंबाला मिळणाऱ्या पेन्शन मध्ये वाढ करण्यात आली आहे. जुन्या आणि नवीन पेन्शन मध्ये बदल. काही कर्मचाऱ्यांना नवीन पेन्शन योजनाचा पर्याय देण्यात आला आहे, तर काहींना जुन्या पेन्शन योजनेचा. पेन्शन वाढीनंतर नवीन नियमाचा परिणाम. सरकारच्या नुकत्याच झालेल्या निर्णयामुळे पेन्शन मध्ये वाढ होताना दिसत आहे. विशेष करून पेन्शनधारकांचा महागाई भत्ता DA ज्याला महागाई सवलत असे म्हणतो आपण, त्या वाढीचा थेट लाभ कर्मचाऱ्यांना मिळालेला आहे. उदाहरणार्थ 1986 पूर्वी निवृत्त झालेल्या कर्मचाऱ्यांना 15% प्रमाणे वाढ करण्यात आली आहे. 1986, सॉरी, 1996 नंतर निवृत्त झालेल्या कर्मचाऱ्यांना 20% वाढ करण्यात आली आहे. 2006 नंतर सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना सुधारित वेतन श्रेणीनुसार आर्थिक लाभ मिळत आहेत. डी आणि महागाई भत्ता, महागाई सवलत DA म्हणजे काय आणि DR म्हणजे काय, हे निवृत्ती वेतनधारकांचा महत्त्वाचा घटक आहे. तो काळानुसार बदलत असतो आणि त्यामुळे पेन्शनचे सर्व लाभ आतापर्यंत 1986 पासून तर 2016 पर्यंत प्राप्त झाले आहे आणि आता आठव्या वेतन आयोगामध्ये परत याची आणखी सुधारणा होण्याची दाट शक्यता असल्यामुळे आणि आठव्या वेतन आयोगामध्ये पेन्शनधारकांना फार मोठा फायदा होणार आहे आणि पेन्शनधारकांचे महागाई भत्ता वाढणार आहे आणि नवीन रीतीनं पेन्शनधारकांना पुन्हाही पेन्शन केस रिवाईज करावे लागणार आहे. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ आपल्या माहितीसाठी व्हायरल केला आहे. तर आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you very much for watching this video.